हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स मी तुम्हाला सांगितलं होतं की तुमचं एज आणि तुमचं तुम्हाला किती किलो वजन कमी करायचं आहे हे मला कमेंट्समध्ये सांगा. तर खूप लोकांनी आपले प्रॉब्लेम्स मला सांगितलेले आहेत. तर आज आपण ना इथे ज्या लोकांचं साठ एज झालेलं आहे किंवा त्याच्यापेक्षा खाली असेल ना तर तर तुम्ही ह्या एक्सरसाइज आरामशीर करणार आहात. पण जर तुमचं साठ सत्तर किलो तुमचं एज असेल आणि जर तुम तुम्हाला जर तुमचं वजन खूप लवकरात लवकर कमी करायचं आहे, पोटाचा घेर खूप जास्त झालेला आहे, पोटावरचा फॅट चरबी लटक लटकते, ह्या वयामध्ये ना जर आपलं वजन खूप जास्त असेल ना तर खूप सारे प्रॉब्लेम्स येतात. काही लोकांना तर कंबरदुखी, पाठदुखी, गुडघेदुखीचा त्रास असतो, मानदुखीचा त्रास होतो, असे खूप सारे आजार आहेत. डायबिटीज, थायरॉइड, काही लोकांना हाय बीपीचा त्रास असतो. तर त्यासाठी ना आज आपण इथे ना खूप साधे आणि सोपे काही योगासने पाहणार आहोत. ही योगासने जर तुम्ही डेली केली ना तर तुम्ही स्वतःला व्यवस्थित फिट ठेवणार आहात आणि तुम्ही स्वतः हेल्दी सुद्धा राहणार आहात. तुम्हाला कोणताही आजार असेल, कोणतेही काही प्रॉब्लेम असतील ते सुद्धा बरे होणार आहेत. फक्त तुम्हाला ही जी काही योगासने आहेत ना ती तुम्हाला फक्त दररोज करत राहणे गरजेचं आहे आणि तुमचे जे काही तुमचं रेग्युलरचं जे जेवण आहे ना तेच तुम्हाला पोषणमध्ये घ्यायचं आहे. ऑइली पदार्थ, बाहेरचे पदार्थ टाळा, पॅकेटचे पदार्थ सुद्धा खायचे नाही आहेत. मैदा, साखर, जास्त आपल्याला डीप फ्राय केलेलं जे आपण अन्न खातो ते सुद्धा आपल्याला खायचं नाही. घरातलं हेल्दी जेवण जेवा, काहीही तुम्हाला त्रास होणार नाही, तुमची पचनक्रिया सुद्धा चांगली होणार आहे. आणि ज्या लोकांना जास्त हाय बीपीचा त्रास आहे ना त्यांनी काय करायचंय, आरामशीर स्लो एक्सरसाइज करायचे आहेत. ह्या सगळ्या एक्सरसाइज तुम्ही करू शकता, काहीही प्रॉब्लेम नाही. फक्त सुरुवातीला आरामशीर करा. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते, जर तुम्ही एक्सरसाइज आत्ता स्टार्ट केली आहे, एक दोन दिवसच झाले किंवा अगदीच माहितीच नाहीये तर काय करा, हळूहळू प्रत्येक एक्सरसाइज पाच पाच वेळा जरी काउंट केलात ना सुरुवातीला तरीही चालेल, काहीच प्रॉब्लेम नाहीये. पण तुम्हाला दुसऱ्या दिवशी त्याच्यात अजून दोन काउंटिंग वाढवायचे, तिसऱ्या दिवशी अजून, असं करून हळूहळू त्या एक्सरसाइजचे तुम्हाला काउंटिंग आणि त्या एक्सरसाइजचा स्पीड सुद्धा तुम्हाला वाढवायचा आहे. त्यावेळेलाच तुम्हाला तुमच्या शरीरामध्ये फरक दिसणार आहे. आपलं वजन काय आपल्या एका दिवसात किंवा एका महिन्यात वाढलेलं नसतं, त्यामुळे तुम्ही त्या शरीराला थोडा वेळ द्या, हळूहळू तुमचं वजन हे नक्की कमी होणार आहे. तुम्ही रेग्युलर केलं नाही तर त्याच्यात तुम्हाला फरक दिसणार नाही. रेग्युलर म्हणण्यापेक्षा ना लाईफ टाईम कायमस्वरूपी तुम्ही तुमच्या मध्ये ना योग अभ्यास हा दररोज करणे गरजेचंच आहे. कारण आपण डॉक्टरकडे जा ज्या वेळेला आपण डॉक्टरकडे जातो, गोळ्या औषधे खातो, त्यावेळेला फक्त आपल्याला चार दिवस आठ दिवस बरं वाटतं, त्याच्यानंतर आपण पुन्हा डॉक्टरकडे जाऊन पुन्हा औषधं, हे सगळ्या गोष्टी चालूच राहतात. त्याच्यापेक्षा काय करा, दररोज थोडा वेळ काढून योग अभ्यास करा. बघा तुम्ही तुमच्या लाईफमध्ये खूप सारे चेंजेस तुम्हाला दिसणार आहेत. त्यामुळे जर तुम्हाला हेल्दी राहायचं आहे तर तुम्ही दररोज स्वतःसाठी थोडा वेळ काढून नक्की एक्सरसाइज करा. आज इथे आपण ना ज्यांचं वय साठ आहे, सत्तर आहे, त्या लोकांसाठी इथे आपण एक्सरसाइज पाहणार आहोत. किंवा त्याच्यापेक्षा खाली आहे तरी सुद्धा तुम्ही हे एक्सरसाइज करू शकता. तुम्हाला थोडं स्पीड आणि काउंटिंग वाढवायचं आहे. आता ह्या एक्सरसाइजमध्ये ना मला एका मॅडमची कमेंट्स आलेली की माझा हाताचा प्रॉब्लेम आहे, मानेचा प्रॉब्लेम आहे, मी पाठीमागे जास्त बघू शकत नाही, मला चक्कर येते, किंवा राईट हॅ काही लोकांचा जर उजव्या हाताचा त्रास असेल, काही लोकांना डाव्या हाताचा त्रास असेल, तर आज ना मी त्यासाठी अशी काही योगासने दाखवणार आहे ज्यामुळे तुम्ही तुमचा पोटावरचा जो फॅट आहे ना तो कमी करू शकता, स्वतःला फिट ठेवू शकता. तर मग चला पाहूयात ती काय योगासने आहेत. एकदम इझी आहेत, तुम्ही आरामशीर करणार आहात. फक्त सुरुवातीला स्लो करा, घाई करू नका. तर आता इथे आपण स्टार्ट करूया. तर आता काय करायचंय आपल्याला, सुरुवातीला आपल्या बॉडीला आपल्याला चांगलं ओपन करायचं आहे. तर त्यासाठी इथे वॉर्मअप करणं गरजेचं आहे. तर त्यासाठी आपण इथे काय करणार आहोत, सुरुवातीला श्वास घेतला, मानवरती, श्वास सोडत मान खाली, असं तुम्हाला कंटिन्यू दहा वेळा करायचंय. आता इथे उजव्या साईडला मान ड्रॉप करायची, हळूहळू करा. आता काही लोकांना जर मानेचा त्रास असेल, जास्त त्रास होत असेल तर करू नका, ही एक्सरसाइज स्किप करा. हळूहळू मान खाली घेऊन जायची. असं तुम्हाला दहा वेळा करायचंय. नवीनच करताय तर पाचच वेळा केलात तरीही चालेल. आता इथे तुम्हाला काय करायचंय, त्यानंतर काय करणार आहोत, दोन्ही हात समोर ठेवायचे आणि फक्त आपली बोटं आपल्याला आतमध्ये स्ट्रेच करायचे आहेत. यामुळे पूर्ण तुमचे जे काही मुळे ना तुमच्या जी काही हातावरती सूज असते, तुमचे पूर्ण सगळे ब्लॉकेज ओपन होणार आहे. असं तुम्हाला करायचं आहे. हळूहळू करा. आपले जे काही आजार असतात ना ते आपल्याला बरे करण्यासाठी ना दररोज योग अभ्यास करणे हा खरंच खूप गरजेचा आहे. त्यानंतर आपली बोट आपल्याला क्लोज करायचे आणि रोटेट करायचे. वन टू असं फाय वेळा करायचं आणि पुन्हा अपोजिट साईडला फाय वेळा. असं करून झालं की आता वॉर्मअप झाला की त्यानंतर काय करायचं, शोल्डर रोटेशन. दोन्ही हात शोल्डरवरती ठेवायचे, रोटेट करायचे. दहा क्लॉकवाईज, दहा अँटी क्लॉकवाईज. हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना वॉर्मअप, हे तुम्हाला सुरुवातीला करून घेणं खूप गरजेचं आहे. मी माझ्या चॅनलवरती ह्या आधी सुद्धा खूप सारे व्हिडिओ टाकले आहेत, ते तुम्ही पाहू शकता. इथे आपण एक्सरसाइज सुरुवात करणार आहोत. तर फर्स्ट एक्सरसाइज आपण पाहणार आहोत झोपून. काहीही नाही, एकदम इझी आहे. आपल्याला आपले दोन्ही हात आहेत ना आपल्या इथे पाठीमागे आपल्या हिप्स म्हणजे आपल्या कमरेखाली आपल्याला व्यवस्थित ठेवायचे आणि झोपताना कधीही आपल्याला डाव्या साईडून झोपायचं आहे. सरळ असे झोपायला जाऊ नका, डाव्या साईडला जायचंय आणि झोपायचंय. पाय सरळ ठेवायचे, स्ट्रेट, व्यवस्थित खाली ठेवा, बॉडी सरळ. आणि इथे तुम्हाला पाय फोल्ड करून वरती उचलायचे आणि तुम्हाला इथे क्लॉकवाईज पाय तुम्हाला सर्कल करायचे, जसं आपण सायकल चालवतो तसं. पूर्ण पाय आपल्याला, तुम्हाला जेवढा पाय सर्कल करू शकता ना तेवढा करायचंय. वन टू थ्री. यामुळे ना फ्रेंड्स तुमचा पूर्ण प्रेशर आहे ना तो पोटावरती येणार आहे.
seven eight nine ten. आता इथे आपल्याला काय करायचंय, उलट. आता आपण क्लॉकवाईज केलं, आता आपल्याला उलट्या साईडने आपल्याला पाय फिरवायचे. One two three four. जर नवीनच करताय तर काय करा, हळूहळू हळूहळू असं केलं ना तरीही चालेल. फक्त पाय काउंट केलात ना तरीही चालेल. जेवढा पाय तुम्ही जवळ घेऊन येऊ शकता तेवढा घेऊन यायचं. त्यानंतर रिलॅक्स रिलॅक्स व्हायचे, पाय सरळ ओपन ठेवायचे. आता इथे बॉडी तुम्हाला वीस सेकंड किंवा तीस सेकंड रिलॅक्स करा किंवा एक मिनिटं केली ना तरीही चालेल. आता पुन्हा तुम्हाला सेम त्याच व्हेरिएशनमध्ये करायचं आहे. असे तुम्हाला ना तीन सेट मारायचे. हळूहळू करा, अगदीच नवीन करताय ना तर कमी सेट मारा. यामुळे नक्की तुमचा जो पोटावरचा फॅट आहे ना तो नक्की कमी होणार आहे. आता इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. तर आपले दोन्ही हात आपल्याला पुन्हा आपल्या हिप्सच्या खाली ठेवायचे. तुमचं आपल्याला इथे हिप्सच्या म्हणजे आपल्या कमरेच्या खाली का ठेवायचे की आपला पाय आपण तुम्ही व्यवस्थित वरती उचलू शकता. कारण काय होतं की कमरेवरती प्रेशर येतो, त्याच्यामुळे काय करा, व्यवस्थित सपोर्टसाठी घ्या, साईडला ठेवले ना तरीही चालतील. आता इथे तुम्हाला काय करायचं, दोन्ही पाय सरळ, इथे तुम्हाला श्वास घेतला, पाय वरती, पुन्हा श्वास सोडत पाय खाली, पुन्हा इथे डावा पाय वरती, श्वास घेतला, श्वास सोडत खाली. आता जेवढा समजा पूर्ण नाईन्टी डिग्री पाय तुमचा वरती येत नाहीये तर काय करा, एवढा आला ना तरीही चालेल. पुन्हा खाली ठेवला, पुन्हा फोर्टी डिग्री, पुन्हा खाली. ज्या वेळेला पाय वरती उचलताना जो प्रेशर आहे ना तो पूर्ण इथे पोटावरती येतो. नक्की करा, खूप छान आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या मांड्यांवरची तर चरबी कमी करणार आहात, पण तुमचं जे काही इथे खाली पोट आलेलं आहे, खाली लटकतंय, ते सुद्धा कमी होणार आहे. वन टू, पूर्ण पाय खाली ठेवायचा आहे. Three four five six seven, श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत पाय खाली घेऊन जायचं अँड रिलॅक्स. असे सुद्धा तुम्हाला तीन सेट मारायचे आहेत. थोडा वेळ ते थर्टी सेकंड तुम्ही बॉडी रिलॅक्स करा आणि नंतर दुसरा सेट मारा. सुरुवातीला दहा दहाच काउंटिंग करा, जास्त करू नका, नाहीतर जास्त कमरेवरती प्रेशर येऊ शकतो. आता इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. आपले दोन्ही हात आपल्याला आपल्या कमरेच्या खाली ठेवायचे व्यवस्थित. उजवा पाय वरती उचलायचा आहे आणि इथे तुम्हाला सर्कल करायचं. हळू, एकदम हळू करा, घाई करायला जाऊ नका सुरुवातीला, एकदम हळू. One two three four, five. आता तुम्हाला अगदीच सुरुवातीला जमणार नाही तर काय करा, एकदम हळू एवढं केला सर्कल ना तरीही चालेल. आता इथे आपण क्लॉकवाईज केलं, आता इथे आपल्याला अँटी क्लॉकवाईज करायचं आहे. Five, four, three, two, one and relax. हळू, एकदम हळू रिलॅक्स व्हायचंय. आता इथे डावा पायवरती उचलायचं आणि आपल्याला सर्कल करायचं. One, two, three, four, five. आता इथे तुम्हाला अँटी क्लॉकवाईज करायचंय. जर तुम्हाला काही त्रास होत असेल, मानेला किंवा कशालाही त्रास होत असेल ना, तर काय करा, मानेखाली ना थोडीशी हलकीशी तुम्ही उशी घेतली ना तरीही चालेल. आणि तुम्हाला इथे पूर्ण एक सेट मारायचा आहे. आता अगदीच नवीनच आहात, जमत नाहीये तर काय करा, एकदम हळूहळू करा, घाई करायची नाहीये. सुरुवातीला तुमच्या बॉडीला ना सवय होऊ द्या सगळ्या एक्सरसाइजची. आता इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. आपण नेक्स्ट काय करायचंय आपल्याला, दोन्ही पाय फोल्ड करायचे. आता दोन्ही पाय फोल्ड केले, इथे आपण सेतुबंधनासन पाहणार आहोत. आता इथे दोन्ही हात आहेत ना खाली ठेवायचे, दोन्ही पायांमध्ये आपल्या शोल्डर एवढा आपल्याला गॅप ठेवायचा, अंतर ठेवायचं. हळूहळू तुमचा श्वास घेत ना तुमच्या पूर्ण कमरेचा भाग आहे तो वरती उचलायचा. हळूहळू तुम्हाला तुमच्या कमरेचा भाग वरती उचलायचा. आता इथे तुम्हाला काय करायचंय, हाताचा सपोर्ट घ्यायचा आहे. हात तुम्हाला असे ठेवायचे आणि हळूहळू हाताने तुम्हाला वरती पुश करायचं, जेवढं करू शकता ना तेवढं. आणि इथे तुम्हाला होल्ड राहायचं. यामुळे काय होणार आहे, तुमचं जे काही पोट आहे ना ते पूर्ण स्ट्रेच होणार आहे. इथे हिप्सवरचा भाग, कमरेवरचा भाग, पाठीमागे पूर्ण तुमचा जो स्ट्रेचिंग होते ना, याच्यामुळे फॅट कमी व्हायला मदत होते. गुडघेदुखी असेल, पाठदुखी, कंबरदुखी असेल तर ती सुद्धा बरी होणार आहे. हळूहळू करा, इथे होल्ड राहायचंय पूर्ण. तुम्हाला इथे थर्टी सेकंड होल्ड राहा. सुरुवातीला दहा सेकंड राहिलात ना तरीही चालेल. त्यानंतर पुन्हा हळूहळू खाली जायचं. असं तुम्हाला पाच वेळा तरी करायचं आहे. श्वास घेतला, पुन्हा एकदा करून दाखवते. हाताने सपोर्ट द्यायचा, थोडासा होल्ड राहायचं, श्वास सोडत खाली. असं केलं. आता इथे नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. दोन्ही पाय आपल्याला सरळ ठेवायचे आहे. काय करायचंय, आपला उजवा पाय आपल्याला फोल्ड करायचा, पोटावरती घेऊन यायचंय. जेवढा पोटावरती दाब देऊ शकता तेवढा दाब द्यायचाय. दोन्ही हात इथे इंटरलॉक करायचे आणि आपल्या इथे गुडघ्यावरती ठेवायचे आहे. यामुळे ना तुमची गुडघेदुखीचा त्रास असेल काही लोकांना तो सुद्धा बरा होणार आहे. तर तुम्हाला जर मानेचा त्रास असेल तर काय करा, मान खालीच ठेवायची आहे, वरती उचलायची नाहीये. आता जे लोक उचलू शकतात त्यांनी काय करायचंय, श्वास घ्यायचा आणि तुमची चीन तुमच्या इथे गुडघ्याला टच करण्याचा प्रयत्न करायचा. हळूहळू वरती जायचं आणि इथे होल्ड राहायचं. थोडा वेळ होल्ड राहणार आहोत.
आणि हळूहळू रिलॅक्स. एकदम हळू करा, घाई करायला जायचं नाहीये. त्यानंतर पाय खाली ठेवायचं. आता इथे डावा पाय वरती उचलायचा आहे आणि इथे श्वास घ्यायचा आहे, मान वरती, इथे श्वास सोडून द्यायचा आहे आणि इथे होल्ड राहायचं. तुम्ही जो काही तुमच्या हाताने तुमच्या पोटावरती दाब देणार आहात ना, यामुळे तुमच्या पोटावरचं फॅट कमी व्हायला मदत होणार आहे. गॅसचा प्रॉब्लेम असेल तर तो सुद्धा, पोटाचे काही आजार असतील तर ते सुद्धा बरे होणार आहे. आता असं तुम्हाला पाच वेळा किंवा सुरुवातीला दोन तीन वेळा केलं ना तरीही चालेल. पाच वेळा करा. काउंटिंग हळूहळू स्पीड वाढवायचा आहे, सुरुवातीला घाई करायची नाहीये. पूर्ण एक आठवडा हळूहळू करा. आता इथे नेक्स्ट आपण एक्सरसाइज पाहणार आहोत. दोन्ही पाय फोल्ड करायचे आणि तुमचा आणि तुमचा उजवा पाय तुम्हाला तुमच्या इथे डावा पायाच्या गुडघ्याच्या इथे ठेवायचा आहे. आता तुम्हाला इथे तुमच्या गुडघ्याला इथे असं पकडायचंय आणि ज्या वेळेला तुमचा पाय डाव्या साईडला जाणार तेव्हा तुमची मान डा तुम्हाला उजव्या साईडला ठेवायची. आणि आता इथे तुम्हाला खाली हळूहळू ड्रॉप करायचंय पाय. जेवढा तुम्ही खाली ड्रॉप करू शकता ना तेवढा तुम्हाला इथे खाली ड्रॉप करायचा आहे. हात हा सरळ ठेवायचा आहे आणि इकडे बघायचं, अपोजिट साईडला बघायचं आणि इथे स्ट्रेच राहायचं. पूर्ण पाठीचा कणा, पूर्ण इकडे पाठ स्ट्रेच होणार आहे. पूर्ण तुमच्या इकडे हिप्स वरती, पोटावरती दाब येणार आहे आणि तुम्हाला अपोजिट साईडला बघायचं. यामुळे ना ज्या लोकांना हाय बीपीचा त्रास आहे, डायबिटीस आहे, यापासून तुम्हाला आराम भेटणार आहे. त्यानंतर रिलॅक्स. पुन्हा आता तुम्हाला तुमचा डावा पाय तुमच्या उजव्या पायाच्या वरती गुडघ्यावरती ठेवायचा आहे आणि हळूहळू पाय खाली ड्रॉप करायचा. जेवढा करू शकता तेवढाच करायचा आहे. मान अपोजिट साईडला ठेवायची आहे. पाय पूर्ण खाली ज्यावेळेस तुम्ही स्ट्रेच करणार ना, जो तुमचा स्ट्रेचिंग आहे ना तुमची पूर्ण ह्या साईडून येणार आहे. त्यामुळे पोटावरती सुद्धा दाब येतो आणि इथे होल्ड राहायचंय अँड रिलॅक्स. असं तुम्हाला चार पाच वेळा करायचंय. कमरेला, तुमच्या पाठीला आराम भेटणार आहे. आता इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. आता इथे आपल्याला काय करायचंय, आपले दोन्ही पाय आहेत ना आपल्याला पोटावरती घेऊन यायचे. दोन्ही हाताने इथे इंटरलॉक करायचंय आणि इथे श्वास घ्यायचाय, वरती उठायचंय. जेवढं वरती उठू शकता तेवढं वरती उठायचंय. पुन्हा खाली वन टू थ्री असं तुम्हाला कंटिन्यू करायचंय. फोर फाय, पाच सरळ ठेवायचे, सिक्स सेवन एट, सुरुवातीला पाच वेळा केलात ना तरीही चालेल. And relax.
ह्या सगळ्या एक्सरसाइज झाल्या ना की काय करायचंय, काही सगळ्या एक्सरसाइज झाल्यावरती थोडासा कमरेवरती पाठीवरती प्रेशर येतो, दुखू नये त्यासाठी काय करायचं आहे, इथे असं बसायचंय, सरळ मांडी घालायची, डावा उजव्या हाताने तुम्हाला इथे डावा तुमचा गुडघा पकडायचा आहे आणि ते तुम्हाला पाठीमागे तुमची बॉडी तुमच्या कमरेला स्ट्रेच करायचंय. हा हात पाठीमागे सरळ ठेवायचा आणि स्ट्रेच करायचंय आणि इथे होल्ड राहायचंय, दहा सेकंड होल्ड राहायचं आहे आणि हळूहळू रिलॅक्स. पुन्हा इथे तुम्हाला डावा हात तुमच्या उजव्या गुडघ्यावरती ठेवायचा आहे आणि उजवा हात पाठीमागे, श्वास घ्यायचा आणि श्वास सोडतच पाठीमागे जायचं, इथे होल्ड राहायचं. यामुळे ना तुमच्या पोटावरचा कमरेवरचा तर फॅट कमी होतोच, तसंच तुम्हाला ना तुमच्या पाठीला कमरेला आराम सुद्धा मिळणार आहे. आता ह्या सगळ्या एक्सरसाइज झाल्या की तुम्हाला काय करायचंय, थोडा वेळ बॉडी रिलॅक्स करायची. त्यासाठी इथे तुम्हाला काय करायचंय, ते आपण काय करणार आहोत, आपल्याला वज्रासनमध्ये बसायचंय. आता वज्रासनमध्ये ना ज्या लोकांना गुडघेदुखी आहे ते लोक पाय फोल्ड करून बसू शकत नाही किंवा अगदीच खूप कमी त्रास होतोय, तर काय करा, खाली ना जाड असं ओढणी किंवा चादर अशी तुम्हाला ठेवायची आहे आणि हळूहळू ना तुम्हाला हात तुमचे पुढे घेऊन जायचे. हात जेवढे पुढे घेऊन जाऊ शकता तेवढे, आणि इथे तुम्हाला तुम समोर बघितला तरी चालेल किंवा डोकं खाली ठेवलं तरीही चालेल. पाठीमागून हिप्स जास्त वरती उचलायचं नाही आणि इथे बॉडीला रिलॅक्स करायचं. मान अशी तुम्ही साईडला करून ठेवली तरीही चालेल आणि बॉडी एकदम रिलॅक्स रिलॅक्स ठेवायचं. दोन्ही पायांमध्ये थोडंसं गॅप ठेवा, हात एकदम स्ट्रेच ठेवायचे, बॉडी रिलॅक्स करायची आणि इथे होल्ड राहायचे. खूप छान वाटेल, तुमच्या पाठीला कमरेला आराम मिळणार आहे. ज्या लोकांना जास्त गुडघेदुखी आहे त्यांनी ही त्यांनी एक्सरसाइज नाही केली तरीही चालेल. अँड रिलॅक्स व्हायचं, पाठी यायचं हळूहळू स्लोली.
तर फ्रेंड्स, खूप छान होत्या एक्सरसाइज, नक्की करा, तुम्हाला नक्की याच्यामध्ये रिझल्ट दिसणार आहे. फक्त काय करा, रेग्युलर चार पाच दिवस करून बघा. सगळ्या गोष्टी फॉलो केल्या ना तर तुम्ही तुमचं वजन हे नक्की कमी करणार आहात, बॉडी हलकी हलकी सुद्धा वाटणार आहे. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.